तुम्हाला देखील दिवसातनं 4-5 वेळा शौचात जावं लागतं, तरी देखील चिकटमल प्रवृत्ती होऊन पोट पूर्णतः साफ झाल्यासारखं वाटत नाही आणि gases ने आणि पोट फुगल्याने तुम्ही देखील हैराण आहात, तर ही रील तुमच्यासाठी. या सर्व त्रासाला आयुर्वेदात आमातिसार म्हटलं जातं. याचा अर्थ आपली पचनशक्ती कमजोर झाली आहे आणि शरीरात आम म्हणजेच न पचलेले विषारी घटक किंवा न पचलेला अर्धवट पचलेला आहार जमा होत आहे. यावर एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे बेलफळ. होय, तुम्ही बेलफळाबद्दल नक्की ऐकलंच असेल. बेलफळाचा मुरब्बा रोज सकाळी आणि रात्री नियमित 1 ते 2 चमचे खाल्ला तर हा त्रास नक्की कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार बेलफळात औषधी गुणधर्म आहेत. आयुर्वेदानुसार बेलफळ शीत म्हणजेच थंड असल्याने पोटातील उष्णता कमी करतं. ते तुरट रसात्मक असल्यानं आतड्यांना बळकटी देतं, पचनशक्ती वाढवतं, अतिसाराचा त्रास थांबवतं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते पचन वाढवणारे आणि मलपाचक आहे. यामुळे पचनक्रिया सुधारते, मलामधील आम कमी होतो, चिकटमल प्रवृत्ती दूर होऊन पोट पूर्णपणे साफ व्हायला मदत होते. हा उपाय नक्की करून बघा आणि तुमच्या मित्रांनाही ज्यांना हा त्रास आहे त्यांना ही रील पाठवा आणि हा उपाय नक्की करायला लावा. आरोग्याच्या अशा सोप्या टिप्ससाठी मला फॉलो करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.